विधानसभा निवडणुका जवळ येताच माजी मंत्री तथा छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांना विरोधकांनी त्यांच्या होम पिचवर म्हणजेच पैठण विधानसभेत घेरण्याचा डाव आखायला सुरुवात केली आहे. आतापर्यंतच्या राजकीय इतिहासात विरोधकांना नेहमी धूळ चारणारे संदीपान भुमरे यावेळी विरोधकांचा सामना करताना डगमगतात की नेहमीप्रमाणे यशस्वी होतात, पाहूया याबाबतचा हा सविस्तर वृत्तांत. नमस्कार, मी चंदन लक्कडहार आणि आपण पाहत आहात प्रतिष्ठान वार्ता न्यूज. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडात त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्यांमध्ये संदीपान भुमरे यांचे नाव आघाडीवर होते. तसेच बंडाच्या सुरुवातीला ठाकरे कुटुंबावर टीका करणाऱ्या नेत्यांमध्येही भुमरे सगळ्यात पुढे होते. परिणामी एकनाथ शिंदेचे अत्यंत विश्वासू म्हणून भुमरेंची राज्यात ओळख निर्माण झाली होती. एकनाथ शिंदे यांनीही भुमरे यांना रोजगार हमी योजना या खात्याचे मंत्रिपद व संभाजीनगरचे पालकमंत्रीपद देऊन संदीपान भुमरे हे विश्वासू असण्यावर शिक्कामोर्तब केले होते. दरम्यान ठाकरे कुटुंबावर टीका केल्याने संदीपान भुमरे हे नेहमीच विरोधकांच्या निशाण्यावर राहिले आहे व भुमरेंना आम्ही धडा शिकवणार असा चंग विरोधकांनी व विशेष करून ठाकरेच्या शिवसेनेने बांधला होता. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीत संदीपान भुमरे यांना शिंदेच्या शिवसेनेचा तिकीट मिळाल्यावर त्यांना पराभूत करण्यासाठी ठाकरेच्या शिवसेनेने मोठी शक्ती लावली होती. मात्र छत्रपती संभाजीनगरच्या निवडणुकीत मुस्लिमांच्या मतांची झालेली विभागणी व विरोधात सक्षम मराठा उमेदवार नसल्याने भुमरे यांना मिळालेल्या मराठ्यांच्या मतांवर संदीपान भुमरे यांनी संभाजीनगरची निवडणूक जिंकून विरोधकांना पाणी पाजले होते. मात्र आता संदीपान भुमरे यांना आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांच्याच होम पिचवर म्हणजे पैठण विधानसभेत घेरण्याचा डाव वरिष्ठ स्तरावर आखण्यात आला की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पैठण विधानसभेत शिंदे शिवसेनेकडून संदीपान भुमरे यांचे चिरंजीव विलास भुमरे यांचे तिकीट जवळपास निश्चित मानले जात आहे. यामुळे विरोधकांनी सर्वात अगोदर विलास भुमरे यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. विलास भुमरे यांच्याकडे पैठण पंचायत समितीचे कोणतेही पद नसतानाही ते मागच्या अनेक वर्षापासून पंचायत समितीच्या सभापतीच्या कॅबिनमध्ये जनता दरबार भरवतात. विलास भुमरे यांचे हे कृत्य बेकायदेशीर असून आम्ही या बेकायदेशीर जनता दरबारच्या विरोधात आंदोलन करणार असल्याचा इशारा विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिला आहे. वेळ प्रसंगी हा बेकायदेशीर जनता दरबार उधळून लावू असा इशाराही दानवे यांनी दिला आहे.
तसेच संदीपान भुमरे यांनी ते मंत्रिपदावर असताना त्यांनी त्यांच्या कुटुंबाच्या सदस्यांच्या नावावर मनी लॉन्ड्रिंग करून बेकायदेशीर दारूचे लायसन्स घेतल्याचा आरोप ठाकरे गटाचे शिवसेनेचे दत्ता गोर्डे यांनी केला आहे. विधानसभा निवडणुका काही महिन्यावर आल्या असताना संदीपान भुमरे यांच्या विरोधात ही जी आरोपांची सरबत्ती सुरू झाली आहे, ही एक नियोजनबद्ध मोहीम असून संदीपान भुमरे यांना आता त्यांच्याच मतदारसंघ असलेल्या पैठणमध्ये घेरण्याचा विरोधकांचा डाव असल्याचा राजकीय विश्लेषकांचे मत आहे. दरम्यान कितीही विरोधक एकत्र आले तरी मागच्या पंचवीस वर्षापासून त्यांना धूळ चारणारे संदीपान भुमरे यावेळी किती यशस्वी होतात हे येणारा काळच सांगणार आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या अगोदर पैठणचे वातावरण मात्र ढवळून निघत आहे. आपल्याला आमच्या आमचे व्हिडिओ, बातम्या, विविध विषयावरील विश्लेषण आवडल्यास आमचे चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.